शुभ सकाळ मित्रांनो, आजचा आपला मंगळवार आणि आज आपण आई टाकेदेवीचे इथं दर्शन घेऊन आजचा दिवसाची सुरुवात केली. आणि आजचा मंगळवार म्हणजे श्रावणातला हा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसामध्ये आपण देवीचं दर्शन घेतलं. आणि आज भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये. काल आपल्या बाप्पाच्या शॉपचं ओपनिंग झाली, काल भरपूर चांगला प्रतिसाद भेटला. आपले इथे दरवर्षी जे आहेत जे कस्टमर, ते लोकांनी येऊन गणपती बाप्पा बुकिंग केले. आजच्या दिवसात पण काय होतंय ते तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, तुम्ही शेवटपर्यंत राहा. आलोय आपल्या गणपतीच्या गाल्याच्या इथे. आता आपण गाला खोलूया आणि नंतर मग भेटूया आजच्या मजेमध्ये. आत्ताच शॉप ओपन केला आहे आणि आपण शॉपमध्ये आलो आहे. देवाची पूजा केली, अगरबत्ती पण लावून झाली, बघू शकता. आणि सकाळ सकाळ दोन गणपती बुक झाले. हा एक वाला गणपती बुक झाला आहे आणि आल्यावरतीच त्याच्यानंतर हा एक वाला गणपती बुक झाला आहे, तुम्ही बघू शकता. आज पण येतील. हा लालबागचा राजा आहे, हा बाप्पा पण बुक झालेला आहे. आज पण येतील आपले सगळे कस्टमर गणपती बाप्पाच्या बुकिंगसाठी. भेटूया मग आपण आजच्या ब्लॉगमध्ये. शॉपमध्ये आता एक कस्टमर आला आहे गणपती बाप्पा बुक करायला. गणपती बाप्पा बघतायत, स्वतःच बघतायत ते आणि बुकिंग करतीलच. आज बघू शकता पार्सल एवढे आहेत. आता इथनंच पार्सल करतो. बाप्पा पण शॉप पण चालू आहे आणि एवढे पार्सल इथनं करतो आणि मग परत येऊन इथं बसतो. भया गायकवाड आणि भया गायकवाडला आपण इथं बसवलं आहे शॉपवरती. काम अजून संपलेलं नाही आहे आणि फुल तब्येत अजून डाऊन झालेली आहे.
फुल तब्येत डाऊन आहे, फुल तब्येत डाऊन. तरी पण आपण काम करूया. शॉपवरतीच बसलो आहे, काम बाकी आहे बघा. वाजलेत आता 4 वाजलेत. बघू आता थोड्या वेळात जर मूड आला तर कामाला सुरुवात करतो. आणि आपली कालीपरी, भरपूर दिवसांनी तुम्ही बघता कालीपरीला. कालीपरी बघू शकता वरती एवढा भरलाय की लय जोरात पाऊस पडणार आहे. वरती ढग तुम्ही बघू शकता पूर्ण काळे काळे झाले. आणि असा पाऊस पडणार आहे ना मस्तपैकी. आज दिवसभर एवढा पडला नाही पण पक्का धोधो पडेल. तर आजचा काम संपलेलं आहे आणि आता आपण चाललो आपल्या बाप्पाच्या शॉपवरती. गणपती बाप्पाचा शॉप आहे, तिथे आपण चाललो आहे. तर दया गायकवाड आहे, त्याला आता थोडं सोडतो. दिवसभर तो पण वैतागतो, तर त्याला पण आपण आता सोडूया आणि आपण तिथे जाऊन बसूया. मित्रांनो आपला मित्र आलाय, बघू शकता आपल्यासाठी किती खाऊ आणलाय तुम्ही. हे बघा, डायरेक्ट बिस्किटचे पुडे, परत तिकडे कुरमुरे आणले आणि गाडीला बघा बिस्किट लावले, पण देणार नाही आम्हाला, ते फक्त दाखवायला आणले.
कुरमुरे आणि तिकडे ते बिस्किट.
बघा हसतोय पण त्याच्यावरनं. दया गायकवाड पण खुश झाला की वाटतंय आम्हाला काय खायला आणलं काय काय. आणि आम्ही बसलोय आता गणपतीच्या शॉपमध्ये, तुम्ही बघू शकता. भरपूर आज तब्येत बरी नाहीये, भरपूर ताप आहे, एकदम अंग तापलेलं आहे. तर दवाखान्यात जायची इच्छा नाहीये माझी.
आणि आता जोरात पाऊस आलेला आहे.
आणि पाऊस पण एकदम जोरात आलेला आहे, तुम्ही बघू शकता, फुल जोरात पाऊस. आणि हे आमचे गीत, आणि इकडे गुरुजी पण आहेत, गुरुजी कोटबीट काढतायत आणि जोरात पाऊस पडतोय. भेटूया आपण थोड्या वेळाने. मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता आपल्याला इथेच थांबायचं आहे आणि आपला मित्र पण आपल्या बरोबर आहे.
किती?
तर मित्राच्या बरोबरच आजचा ब्लॉग आपण इथे काही एंड करूया. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.